मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र असतो, इंद्र हॉस्पिटलमध्ये असतो आणि तिथे विक्रांत येतो. विक्रांत आणि उर्मिला आल्यावरती आता इंद्र लगेच विक्रांतची गचंडी पकडतो आणि म्हणतो, काय रे माझ्यावर तू का असं वागलास इंद्र? विक्रांत कुठं गेला होतास रे? मी तुला किती आवाज दिले फॅक्टरीमध्ये आणि फॅक्टरी सोडून तो आवाज दिला तरी आवाज का नाही दिला? काय कावर नाही म्हटलं? कुठं होतास तू आणि का निघून गेला होतास रे आम्हाला सोडून? तुला काहीच कसं वाटलं नाही? त्याची गचंडी पकडून तो बोलायला लागतो. तर आता लगेच मालती म्हणते की इंद्रा काय करतोय तू, सोड त्याची गचंडी. आबा म्हणतात इंद्रा शांत हो, तू रागावर ताबा ठेव. तर आता लगेच इंद्र म्हणतो मी नाही होणार शांत. आबा तुम्हाला माहिती आहे का, याच्या या सगळ्या चुकीमुळे राणीला हा त्रास सहन करावा लागतोय. राणीला जर काही झालं ना तर मी याला सोडणार नाही असं इंद्र बोलतो. तर आता लगेच इंद्र असं म्हणल्यावरती आबा म्हणतात की इंद्रा शांत हो, अरे तू काळजी करू नको ना, मी आहे ना इथे. आणि विक्रांत काय रे कुठं गेला होतास तू आणि का असं एकटीला सोडून गेला, त्यांना एकट्याला सोडून गेला? तर इंद्र म्हणतो की हे बघा आबा, मी घरी यायच्या वेळेस यांना विचारलं होतं की नाही इंद्र, पण ते म्हणले आम्हाला फाईल सापडायची आहे. मी तोपर्यंत थांबलो, पण तेवढ्यात मला उर्मिलाचा फोन आला. तेवढ्यात इकडं उर्मिला म्हणते की हो मीच माझ्या नवऱ्याला फोन केला होता, मला खूप प्लेन होत होतं, माझं डोकं खूप दुखत होतं आणि मग मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्यामुळं मी विक्रांतला फोन केला आणि घरी बोलावून घेतलं. तर आता लगेच तो घरी आला होता. मग काय झालं हो, त्यांनी त्यांच्या बायकोकडे लक्ष दिलं म्हणून काय झालं, त्यांनी घरी यायचं नव्हतं का? तर ते म्हणतात की तसं काही नाही आहे, घरी जर यायचं होतं तर मग नीट यायचं ना. अहो मग तुम्हाला सांगायचं ना, आम्हाला का सांगितलं नाही, आम्ही किती वाट बघितली. अहो तिथं हा नव्हता ना, त्यामुळेच तिथं आमच्या दोघांवरती हा हल्ला झाला आणि बाहेरून कडी लावली तेव्हा विक्रांत तिथेच होता, मला तरी माहिती आहे असं इंद्र म्हणतो. तर आबा म्हणतात की अरे नसेल तो तिथे, घरी आला असेल, शांत हो, आधी रागावर ताबा ठेव इंद्र, इथं हॉस्पिटल आहे, घर नाही आपलं असं म्हणतात आणि इथं इंद्राला शांत करतात. तर इकडं मालती म्हणते की इंद्रा शांत हो जरा, चला आपण घरी जाऊयात आणि सगळेजण शांत होऊयात. तेवढ्यात आता लगेच इंद्र म्हणतो की मला नाही यायचं घरी, जा तुम्ही आता सगळेजण, मला इथे राणीजवळ थांबायला हवं. राणीजवळ कोण थांबेल, मी जर घरी गेलो तर राणीजवळ कोण थांबेल, मी एकटीला नाही सोडू शकत, कारण की तिच्यावरती परत हल्ला झाला तर मी काय करू, मी नाही सोडू शकत तिला एकटीला असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की आम्ही नाही जाऊ शकत असं इंद्र म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की जा इंद्र, इंद्र असं काय करतोय, चल घरी. तर आता आबा म्हणतात मालती जाऊ द्या राहू द्या, राहायचंय त्याला इथे तर राहू द्या ना, कशाला उगाच बलजबरी करताय तुम्ही, राहा इंद्र इथेच. तर इंद्र म्हणतो ठीक आहे आणि बाकीचे सगळे घरी जायला निघतात. इंद्र आता राणीजवळ येऊन बसतो आणि राणीचा हात हातामध्ये घेऊन बसतो आणि विचार करत असतो. त्याला पहिलं जुनं सगळं काही आठवत असतात. तर आबा ते इकडं घरी येतात. घरी आल्यावरती आता जी उर्मिला आहे ती खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागते. आता सगळेजण तिला विचारतात काय झालं रडायला, तर ती म्हणते की काय झालं म्हणजे, हो माझ्या नवऱ्याला काही मान सन्मान आहे की नाही या घरामध्ये. इंद्र भाऊजींनी लगेच माझ्या नवऱ्याची गचंडी पकडली. अहो काही आहे की नाही त्यांना, कसं वागतात सगळेजण, त्यांना वडील नाही आहे म्हणून असं वागताय ना सगळेजण. अहो काही केलं तरी तुमचं चुलत पुतणी आहे आबा तो, आणि काय हो आबा तुम्ही सगळं इंद्र जीव लावतात. अहो माझ्या नवऱ्याला तरी कोणीतरी जीव लावीत जा, माझ्या नवऱ्यास सर समजून घेत जा ना, असं का करता तुम्ही? तर आबा लगेच आता म्हणतात की उर्मिला तू समजती ना, तसं काही नाही आहे. आणि आबा लगेच आता त्या उर्मिला त्या विक्रांतला मिठी मारतात आणि विक्रांतला म्हणतात, विक्रांत अरे तुम्ही दोघं पण मला सारखे आहात. अरे पण राणीचा जीव धोक्यात आहे ना, त्यामुळं इंद्र खूप चिडला आहे. अरे त्याला वाटत असेल राणी कधी बरी होती आणि कधी नाही, त्यामुळं तुम्ही शांत व्हा. तर हे बघा तुम्ही दोघं मला सारखेच आहे, काही याच्यात सारखेच आहात तुम्ही. तर आता लगेच आबा म्हणतात, इंद्र विक्रांत मी तुझ्यावरती एक जबाबदारी सोपवत आहे, ती जबाबदारी तू पार पाडशील का? विक्रांत म्हणतो काय जबाबदारी आहे आबा? आबा म्हणतात तू लवकरात लवकर हे सगळं कुणी केलं ना आणि कुणी घडून आणलं ना हे शोधून काढायचं. तर विक्रांत म्हणतो ठीक आहे आबा, तुम्ही काळजी करू नका, कुणी हे सगळं केलं आहे ना मी त्याला लवकरात लवकर शोधून काढेल. आणि आबा म्हणतात की आमच्या महाडिकांच्या सुनावरती कुणाची हिंमत झाली आहे ना ते पण मला बघायचं आहे असं म्हणतात. तर आता इकडं हॉस्पिटलमध्ये जो इंद्र असतो तो तिथेच असतो आणि आता जो इंद्र आहे तो तिथे बसलेला असतो राणीचा हात हातात घेऊन आणि म्हणत असतो, राणी माझ्याशी बोल ना गं, बोल ना. पण राणी काय बोलत नाही. तो विचार करत असतो. तेवढा तिकडे राणी शुद्धीवर येते आणि बघते तर इंद्र तिच्या जवळ असतो आणि राणी मनातल्या मनात म्हणते की इंद्र सर माझी किती काळजी घेतात, किती बदलले इंद्र सर, पहिले किती वेगळे होते ना आता किती वेगळे झाले. खरंच इंद्र सर खूप चांगले आहात तुम्ही, मी खरंच काहीतरी आयुष्यात कमवलं असं वाटतंय. इंद्र लगेच बघतो आणि म्हणतो राणी तू शुद्धीवर आली आहे. आणि इंद्र लगेच म्हणतो डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या. डॉक्टर येतात, म्हणतात काय झालं? तर ते म्हणतात शुद्धीवर आली राणी. तर आता ते म्हणतात अरे वा खूप चांगलं झालं, कारण की यांच्या अवस्था अशी होती की वाटत नव्हतं ह्या लवकर शुद्धीवर येतील, पण खरंच खूप भारी झालं, ते लवकर शुद्धीवर आले आहेत असं म्हणतात. आणि ते म्हणतात ठीक आहे, लवकर शुद्धीवर आले ना बरं झालं. आणि ते आता लगेच राणी इंद्रासोबत बोलायला लागते आणि आबा ते डॉक्टर म्हणतात आता यांची तब्येत वगैरे सगळं काही ठीक आहे. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.